राहिले पैसे
सापडले सगळे,
सगळे पाकिट सापडले, दोन लेडीज पळून गेले.
माणसं सगळे पैसे हा, पळून गेले तीन बाया.
तीन बाया पळून गेल्या पर्स मध्ये पैसे टाकून.
थांबा याला.
पैसे पैसे
नाही, चोर नाहीये, पैसे वाटत होता पाकिट.
चोर नाही, चोर नाही. पैसे वाटत होता पाकिटात.
साहेब, पैसे वाटत होता.
पैसे वाटत होता.
त्याला. पाकिट सगळे आतमध्ये या याला.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिक्षक मतदारसंघ मतदानासाठी पैसे वाटप. बीडी भालेकर मैदान येथील शाळेबाहेर पैशांचे वाटप. पैसे वाटपाने सर्वत्र चर्चेला उधाण. पैसे वाटताना रंगेहात पकडले. एक आरोपी ताब्यात, दोन फरार. पैसे भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात. गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू. ठाकरे गटाचे नेते भद्रकाली police ठाण्यात दाखल.